नमस्कार, हे आपण बनवलेलं आहे घरच्या घरी रोजच्या वापरातलं दुधातनं साजूक तूप पारंपरिक पद्धतीने मुरवणी टाकून दही लावून आणि ताक बनवून नंतर लोणी कडवून कसं बनवलेलं आहे ह्याची recipe पाहूया. चला तर मग recipe ला सुरुवात करूया. नमस्कार, अन्नपूर्णा रेखा या माझ्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. तर आपण रोज जे दूध वापरतो त्याच्यातपासून आपल्याला फक्त साई साई टाकून 4-4 दिवसाचं किंवा 3-3 दिवसाचे अशी साई टाकून त्याला दही बनवून आपण तूप कसं बनवायचं हे पाहणार आहोत. तर आता हे 1 लिटर दूध तापायला ठेवलंय मी, फुल क्रीमचं दूध घेतलंय. शक्यतो तूप जर बनवायचं असेल तर म्हशीचं फुल क्रीमचं दूध घ्यायचंय, त्याला व्यवस्थित तापून घ्यायचे. लो फ्लेमवरती बराच वेळ 10-15 मिनिट त्याला कमी फ्लेमवरती तापून घ्यायचे. हे नंतर रूम टेम्परेचरवरती थंड झाल्यानंतर फ्रीजमध्ये ठेवायचे 1 तासभर आणि नंतर मग जाडसर अशी साई येते आणि ती साई काढून घ्यायची. या साई अशा पद्धतीने साई काढून घेतलेली आहे आणि त्यामध्ये आता 1.5 चमचा फ्रेश दही घातलंय. मुरवणी चांगलं घालायचं म्हणजे चव बदलत नाही. आता हे दुसऱ्या दिवशीचं दूध, ह्याला पण त्याच पद्धतीने तापून घ्यायचंय. आपल्याला शक्यतो रोज 1 लिटरभर दूध लागतच असतं, तर मग ही रोजची थोडी थोडी साई करून काढून जमवून नंतर एकाच दिवशी त्याला व्यवस्थित ताक करून आपण लोणी काढू शकतो. तर हे पण छान तापून घेतलंय दूध. ह्याला रूम टेम्परेचरवरती अगोदर थंड करायचं आणि नंतर थंड झाल्यानंतर मग फ्रीजमध्ये ठेवायचं, म्हणजे साय छान जाड साय निघते. पाहू शकता हे फ्रीजमधनं काढल्यानंतर अशाच पद्धतीने मी तीन तीन दिवसाचं करत असते. हे 3 दिवसाची साई काढून झालेली आहे, 2 दिवसाची झाली. कडेचं पण घ्यायचं, कडेला शक्यतो जास्त चिकटते.
आणि आपलं बाकीचं दूध आहे ते चहाला वगैरे वापरू शकतो आपण. आणि ह्याला मी 2 दिवस फ्रीजमध्येच ठेवलं. तर हे तिसऱ्या दिवशीची साय टाकायची. हे जवळजवळ 4 लिटर दुधाची साय आहे. त्याला तिसऱ्या दिवशी मी वरतीच ठेवणार आहे रूम टेम्परेचरवरती. 2 दिवस त्याला फ्रीजमध्ये ठेवलं आणि ह्या तिसऱ्या दिवशी साय टाकली आणि ह्याला वरतीच ठेवलंय, फ्रीजमध्ये नाही ठेवलंय. त्यामुळे अशी ते व्यवस्थित दही मिक्स करून घ्यायचे. सर्व झालेलं आहे, मस्त इरजल आहे. ते विरजण फ्रीजमध्ये असं कमी वाटतं आणि नंतर वरती ठेवल्यावर असं फुगल्यासारखं होतं. आपण दही बनवतो तशा पद्धतीने. आता ही साय एका भांड्यात काढून घेतली. ताक बनवायचे आपल्याला. मी रवीने बनवणार आहे, तुम्ही मिक्सरच्या भांड्यात बनवलं तरी चालेल. ही साय अगोदर फोडून घ्यायची चमच्याने थोडी. अशा छान छान recipe साठी माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल बटनावरती प्रेस करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा आपल्याला मिळेल. अशा पद्धतीने रवीने हलवून घ्यायचे. सर्व टिप्स वापरून सांगून केलेला आहे व्हिडिओ. आता वरती यायला लागले लोणी. आपल्याला 7-8 मिनिट हलवायचे त्याला मस्त. मी नेहमी अशा प्रकारे बनवत असते तूप. नुसतं मलाईचं पण करतात, पण त्याच्यापेक्षा हे छान चवदार लागते तूप. आता लोणी काढून घ्यायचंय. मी एका बाउलमध्ये पाणी घेतलंय, त्यामध्ये टाकायचंय, म्हणजे त्याच्यात थोडंफार ताकाचा जो अंश आहे तो निघून जातो. त्यामुळे आपल्याला पाण्यात काढायचंय.
अशा पद्धतीने आता काढून घेतलंय सर्व लोणी. आता पाण्यातनं आपल्याला त्याला वेगळं करायचंय. मस्त. जर गोळा होत नसेल तर त्यामध्ये थोडंसं बर्फ टाकायचं. सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत, थोडंसं थंड वातावरण आहे तर होतं. उन्हाळ्यामध्ये त्याला बर्फ टाकावा लागतो थोडा, म्हणजे तो व्यवस्थित गोळा होतो. आणि हे दुसरं माझं अगोदरच्या 4 दिवसाचं आहे, हे पण त्याच्यामध्येच आपल्याला एकत्र कडून घ्यायचंय. असे रोज थोडी थोडी साई जमवून मी करत असते आठवड्याला. मस्त ते काढून घेतलंय, कडवून घ्यायचे आपल्याला आता. सुरुवातीला फुल फ्लेमवरतीच घ्यायचं आपल्याला सर्व मेल्ट होईपर्यंत. आता वितळायला लागले लोणी, त्याला सारखं हलवत राहायचं नाही तर उतू जाण्याची शक्यता असते. सर्व मेल्ट झाल्यानंतर ते फेसासारखं झालंय, असंच नॉर्मली फेसच होतो त्याचा. आणि मग नंतर शेवट जेव्हा सगळं कडून होईल त्यावेळेला मग नंतर तूप दिसते आपल्याला. आता लो फ्लेमवरती कडवून घ्यायचं आपल्याला. आणि तुम्ही जर गॅस वाढवला तर बिलकुल बाजूला जायचं नाही, तिथंच थांबावं लागते, त्याला हलवत राहावं लागतं.
तूप कडून कमी होत असते, त्याच्यामधले ते जे ताकाचं थोडाफार अंश गेलेला आहे ते बाजूला निघते आणि तूप वेगळं निघते. त्याला कडण्यासाठी लो फ्लेमवरती 15 मिनिट लागतात. हे पाहू शकता आता कडत आलेलं आहे. कमी झालेलं आहे आता. तूप काढायला ठेवलं की खूप छान सुवास येतो. मस्त होत आलेला आहे आता. सारखं हलवायचे म्हणजे त्याची ते खाली चिकटल्या जात नाही आणि उतू पण जात नाही. तर उतरून घेतलंय त्याला खाली. काय त्यामध्ये तुळशीची पानं घातली 3-4 आणि 1 चमचाभर पाणी, म्हणजे ते उतरून घेतलं तरी त्याचे ते थंड, त्याची कडण्याची प्रोसेस चालूच असते, त्यामुळे पाणी घातल्यावर ते लगेच थंड होतं, करपले जात नाही. त्याला थंड झाल्यानंतर आता गाळून घ्यायचे, रूम टेम्परेचरवरतीच थंड करून घ्यायचे. मस्त गाळून घेतलंय, अजून एक वाटीभर निघेल. झालेले गाळून आता.
मस्त रवाळ बनते हे तूप थंड झाल्यानंतर. पाहू शकता किती मस्त कलर आलाय त्याला. खूप छान बनलंय, सुवास पण सर्व घरभर पसरलाय, मस्त झालंय. वा, एकदम सोपी पद्धत आहे पारंपरिक. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा. माझा व्हिडिओ पाहिल्या.